एका धाग्याने बांधलेलं हे नातं रक्ताचं नसूनही रक्तापेक्षा घट्ट, रक्षणाचं वचन आणि विश्वासाचं बंधन. आज आपण जाणून घेणार आहोत रक्षाबंधनाचा खरा अर्थ, त्यामागील पौराणिक कथा, आध्यात्मिक अर्थ आणि बहिणीच्या हातातील राखीचं खरं सामर्थ्य. चला तर मग जाणून घेऊया रक्षाबंधन म्हणजे काय. रक्षाबंधन म्हणजे रक्षणाचे बंधन. श्रावण पौर्णिमेला साजरा होणारा हा सण बहीण भावाचं नातं साजरं करतो. बहीण भावांच्या हातावर राखी बांधते आणि त्याचं रक्षण, यश, आरोग्यासाठी प्रार्थना करते. भाऊ तिला आयुष्यभर रक्षणाचं वचन देतो. यामागील एक पौराणिक कथा म्हणजे श्रीकृष्णाने शिशुपालाचा वध करताना त्याचं बोट जखमी झालं. द्रौपदीने लगेच आपली साडी फाडून त्याच्या बोटाला बांधली. श्रीकृष्णाने तिला वचन दिलं, तू माझ्या रक्षणासाठी धागा दिलास, मी संकटकाळी तुझं रक्षण करीन. या वचनामुळे द्रौपदी वस्त्रहरण वेळी श्रीकृष्णाने तिला अमर्याद वस्त्रे दिले. या कथेमुळेच राखी हे रक्षणाचं वचन झालं. त्यानंतर इंद्र व इंद्रायणी यांची कथा म्हणजेच एकदा असुर राज बळीदेव देवांवर विजय मिळवत होते. इंद्र घाबरले. इंद्रांनी श्रावण पौर्णिमेला विष्णू मंत्राने अभिमंत्रित रक्षासूत्र त्यांच्या हातावर बांधले. त्यानंतर इंद्राने युद्धात विजय मिळवला. हे रक्षासूत्र राखी म्हणून पुढे लोकप्रिय झालं. तसेच राणी कर्णावतीने हुमायूनला राखी पाठवली आणि मदतीची याचना केली होती. हुमायून तिला वाचवायला निघाला, पण उशीर झाला. तरीही राखीमुळे नातं तयार झालं. हा प्रसंग ऐतिहासिकदृष्ट्या दाखवतो की राखी रक्ताच्या नात्यापेक्षाही मोठे आहे. राखीचे आध्यात्मिक महत्त्व म्हणजेच राखी म्हणजे केवळ धागा नव्हे, ती एक ऊर्जा, शक्ती आणि आशीर्वादाची गाठ आहे. बहिणीची भावना जपलेला धागा, यामुळे भावावर सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. राखी बांधताना आपल्याला एक मंत्र जपायचा आहे. तो मंत्र म्हणजे एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वामनुबध्यामी रक्षमाचला माचल. याचा अर्थ ज्याच्या बांधलेल्या राखीने बलवान बळीराजा बांधला गेला होता, त्या शक्तीने मी तुला रक्षणासाठी बांधते. रक्षाबंधनची विविध भागातील परंपरा म्हणजेच महाराष्ट्रात नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. कोळी समुद्रात नारळ अर्पण करतात. उत्तर भारतात बहीण भावाच्या घरी राखी बांधायला जातात, गोडधोड देतात. राजस्थान, गुजरात काकांकडे राखी पाठवली जाते, काक राखी. नेपाळमध्ये जैन पौर्णिमा म्हणून राखी व धागा पूजला जातो. रक्षाबंधन मागील विज्ञान आणि संस्कार. राखी बांधल्यामुळे हृदयाजवळ एक सकारात्मक ऊर्जा साठवते. भावी संकटांची जाणीव व सावधपणा व निर्णय क्षमता वाढते. राखी हे मनाचे स्मरणबिंदू ठरवते.
दरवेळी बघताना रक्षणाचे आणि प्रेमाचे स्मरण आठवते. रक्षाबंधन आणि उपवास व पूजाविधी जाणून घेऊया. काही ठिकाणी बहिणी उपवास करतात. श्रीकृष्ण, गणपती बाप्पा, भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. बहीण भावाच्या हातावर राखी बांधते, औक्षण करते, गोडधोड देऊन दीर्घ आयुष्याची प्रार्थना करते. आजच्या काळातील रक्षाबंधनाचा अर्थ म्हणजेच आज बहीण भावाचं नातं आधुनिक जगमगाटात हरवत चाललंय, पण रक्षाबंधन हे नात्याची जाणीव करून देणारा सण आहे. अनेक मुली सेना अधिकाऱ्यांना, पोलिसांना, डॉक्टरांना राख्या पाठवतात. यावरून समाज रक्षण करणाऱ्यांचे स्मरण होते. रक्षाबंधनाच्या दिवशी विशेष उपाय मंत्र म्हणजेच रक्षाबंधनच्या दिवशी भावाने बहिणीला पिवळ्या रंगाचे कपड्याचं वस्त्र किंवा चंदन देणं शुभ मानले जाते. बहिणीने श्रीकृष्णांच्या नावाने राखी बांधताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करणं शुभ मानतात. बहीण भावाच्या कानामागे काजळ लावते दृष्टीदोषापासून संरक्षण होण्यासाठी. राखी फक्त धागा नाही, ती प्रेमाची भाषा आहे, ती आठवणींचा सुगंध आहे, बहिणीचा आशीर्वाद आणि भावाचा विश्वास आहे. म्हणूनच आजच्या रक्षाबंधनला एक वचन घ्या, नात्याचं रक्षण करा आणि प्रेमाच्या धाग्याला कधीही तुटू देऊ नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी आणि उपायांसाठी आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.